मित्रांनो, सरकारने आता माझा लाडका भाऊ ही योजना आणलेली आहे. काही दिवसापूर्वी सरकारने महिलांसाठी माझी बहीण लाडकी योजना सुरू केलेली होती. आता मुख्यमंत्र्यांनी भावाचा विचार करून माझा लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे. याबद्दलची माहिती आपण मुख्यमंत्र्यांकडून ऐकून घेऊया.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल.
तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.